व्हिडिओ काय दिली तिला?
साईमय सकाळ मित्रांनो. अशा प्रकारे साडेचार वाजता आम्ही उठलेलो सगळीजण आणि आता वाजले आहेत साडेपाच. सगळ्यांची ऑलमोस्ट तयारी झाली आहे, सगळे ऑलमोस्ट फ्रेश झाले आहेत. आम्ही दो आम्ही कोणी अंघोळ नाही केली आहे. कोणी फ्रेश म्हणजे तुम्ही समजू नका की सगळे फ्रेश तसे झाले आहेत. सगळे फक्त तोंडावरती पाणी ब्रश बिश करून सगळे ऑलमोस्ट फ्रेश झाले आहेत. काही काहींनी अंघोळ केली आहे गरम गरम पाण्याने. आपली काय अंघोळ आता लगेच होत नाही. आपली दुपारी आपला जो आपला नेहमीचा हॉल्ट आहे तिथे आपली अंघोळ होते, तिकडे आम्ही फ्रेश होतो. तर आता ऑलमोस्ट नाश्त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी जो म्हणजे आजचा जो नाश्ता होता तो बिस्किट होता, पार्लेजी बिस्किट आणि चाय. तर सगळ्यांनी लगेच लगेच नाश्ता करून आता निघायची तयारी सुरू आहे. आतमध्ये चालू आहे आरती, तर आरती घेतली आहे. तर त्यानंतर आता लगेच आता पाच मिनिटात आता मी लगेच निघणार आहोत. तर आजच्या दुसऱ्या दिवशी तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओवर. भावा झाली का झोप?
फुल एकदम.
फुल एकदम.
रात्री आठ वाजता झोपलेलो असा उठलो.
असं चालणार आहे.
हा सकाळ सकाळी साडेतीन वाजता उठलाय.
रात्री आठ. हा,
<laughs> फुल मजा आहे भाई पब्लिक.
काल काल असा झोपला की फिंग.
सीधा स्विंग हो गया सुबह तक.
ए ट्विंग का स्विंग हो गया.
स्विंग का स्विंग सीधा सुबह साढ़े तीन बजे. Good morning.
Om Sairam bye. नाही घेतला मी.
साईराम.
अशा प्रकारे आता वाजला आहे साडेसहा सकाळचे आणि आता आम्ही पोचतोच आहोत अंबाडी येथे आणि इथे आपला पुढचा नाश्ताचा हॉल्ट असणार आहे पुढे. तर खूप आता मागे राहिलो, तुम्ही बघू शकता पुढे इथे बघा पालखी तिकडे आणि मी इथे पाठीमागे. आपले जुने सदस्य आहेत, जुने वारकरी आहेत. साईराम. तर काय तुम एवढा वर्ष तुम्हाला किती वर्ष आली आता या पालखीमध्ये, या पालखीमध्ये, या मंडळामध्ये, साईदत्त मित्र मंडळ या मंडळामध्ये तुम्हाला
सुरुवातीपासून दोन हजार दहा पासून येतो.
दोन हजार दहा पासून हे वारी करतायत साईदत्त मित्र मंडळ यांच्यातून सहभाग करून. आणि आता हे दोन हजार चोवीस पर्यंत आणि जोपर्यंत जमतं तोपर्यंत हे साईदत्त मित्र मंडळामध्ये राहून ही वारी कंप्लीट करायचा पूर्ण प्रयत्न करत आहेत. तर आता असंच आहे आपलं प्रत्येक वारकरी, प्रत्येक जो साई भक्त आहे त्याची अशीच एक्साइटमेंट असते प्रत्येक वर्षी. तर आता इथे आपल्याला पाणी सेवेसाठी डॉक्टर मसने जे आपण गेल्या वर्षी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं तेच आपले थंडा थंडा कुलकुलवाले.
थंडा थंडा
हा, तर हे बघा, थंडा कुलकुल, थंडा थंडा कुलकुल.
थंडा थंडा कुलकुल पाणी, थंडा थंडा कुलकुल.
अच्छा.
आता मला साईराम पाणी नको.
साईराम थंडा थंडा कुलकुल.
साईराम साईराम. हे असे अशा प्रकारे सेवा करतात सगळ्या साई भक्तांची. आणि हे एक अजून एक साई भक्त जे आपल्या रथामध्ये असतात, भाग्यदीप दादा. तर हे आता अजूनही त्यांची कामं बघा कशी आहेत, बाकी राहिली आहेत. हळूहळू त्यांची इथे एंगेज असतात ते मध्ये मध्ये, त्यांना खूप त्रास होतो आतमध्ये, एवढे कंजेस्टेड मध्ये एवढं कसं चालवतं, यांना खूप मानलं पाहिजे आपण. साईराम बाबा. साईमय सकाळ मित्रांनो, आणि आता वाजले आहेत सकाळचे पावणे सात आणि आता अंबाडी नाका इथे पोहोचलो आहे. तर पालखी खूप पुढे गेली आहे. माझ्या अंतरावर मामी जिथे आहे तिथे त्या लोकेशनपासून पालखी ऑलमोस्ट गेली असेल दोन किलोमीटर अंतरावर मला तरी वाटतंय. तर आता फटाफट फटाफट मी माझी स्पीड वाढवतोय, गेन करतोय. आता हळूहळू पोहोचेन, तुम्हाला दाखवतो हा लोकेशन कसा आहे. लोकेशन हा अंबाडी नाका आहे. इथून आता हा जो रोड आहे इथून आता आम्ही हा जो वे पकडलाय त्या साईडून आम्ही आता सरळ जाणार आहोत. मी आता त्या साईडून आलो आणि हा वे आहे जो सरळ सरळ आहे भिवंडी रोड, तर तिथून आता आपण हा आता रस्ता पकडणार आहोत. तर पालखी आता इथून बघा दिसत सुद्धा नाही आहे, पालखी खूप पुढे निघाली आहे. आता फटाफट फटाफट मला पळायला लागेल. बघा मित्रांनो, साईराम अमोल दादा फायनली पॅक झाला आहे. अशा प्रकारे याची हालत बघा तुम्ही. शूज घातला त्याने, ऑलरेडी शूजमध्ये गरम होतं आणि ह्याने शूज घातलेत, पण तो कम्फर्टेबल होता, तरी त्याला कसा त्रास झाला आपण आता सांगू शकत नाही त्रास कधी होईल. माझा पाय माझा सुद्धा मी लंगडतोय बघा, आपण लंगडतोय आणि हा चालतोय पण ह्याला जमत नाही. फोड आलेत पायाला, तीन दोन ते पण दोन तीन फोड आलेत. हा राहिलाय मागे, पुढे तुम्हाला दाखवतो कोणच दिसत नाही जास्त. बघा तीन चार पब्लिक आहे फक्त. हे बघा कोणच नाहीये. पालखी हे कमीत कमी मला मी सांगतो दीड किलोमीटर तरी गेली असेल. आणि इथे आम्हाला फक्त असा व्ह्यू बघायला भेटतोय. बघा आमची पावलं तरी थांबणार नाहीत. आम्ही आता जातोय फटाफट पालखी सोबत चालायला. अशा प्रकारे आपल्याला साई सावली ना, साई सावली मित्रमंडळ ह्या ह्यांच्यातले हे सदस्य आहेत.
साई सावली.
तर आपल्याला हे चालता चालता भेटले आहेत. मी ऑलमोस्ट आहे ना ती दोन किलोमीटर मागे आहे आपल्या पालखीपासून. तर हे आपल्याला भेटले आहेत. हे पण आपले वारकरी आहेत आपल्यासोबत चालायला.
ओम साईराम.
तर ओम साईराम दादा, मग काय तुम्ही किती वर्षापासून वारी करताय?
साईराम साईराम साईराम.
मला दहा वर्ष झाली.
दहा वर्ष आली.
मला आठ वर्ष झाली. माझं हे आठ हे नववं वर्ष.
तर हे माझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स असतील.
हो हो
तर काय आता म्हणणं म्हणजे बोलायला गेलं तर मी पण आहे, मला पण एक्सपिरियन्स आहे, पण यांना माझ्यापेक्षा जास्त आहे. ह्यांना तो ह्यांनी खूप त्रास सहन केलाय.
हो हो हो
यावेळी मग तुम्हाला काय वाटतं, एवढं ऊन जास्त आहे की कमी आहे?
हो खूप ऊन जास्त आहे,
यावेळी ऊन जास्त आहे.
जास्त आहे फक्त, पण त्रास कसा होतोय?
त्रास फक्त दिनकर पडातच होईल, त्याच्यानंतर होणार नाही.
हा म्हणजे हा ते तर आहे.
आणि खर्डीला त्रास होतो बस.
पहिल्या दिवशी काय त्रास झाला तुम्हाला?
काय ना, रेग्युलर सारखं असते. पहिल्या वर्षी उत्साह जास्त असल्यामुळे आपल्याला त्रास कमी होतो.
हा ते तर आहे. उत्साह ऍक्च्युली आपल्याला ते दिसून येत नाही की आपल्याला काय होत आहे की नाही, पण ते आज आपल्याला दुसऱ्या दिवशी कळत आहे, कारण दुसऱ्या दिवशी हॉल्ट आपले कसे मोठे असतात ना, त्यामुळे आपल्याला वाटतं ते.
हा हा काय होते वेदना साई दुसऱ्या दिवशी कळते ते बरं. मोठे असतात, मोठे असतात.
मग तुमची बाकीची पब्लिक कुठे आहे?
आहे मागे आहे, कोण पुढे गेले.
मागे पुढे पुढे गेलं.
पालखी चालू आहे, आम्ही पण हळूहळू चालतोय.
दादा मला बोलला आता चालता चालता की ह्यांचे जे मंडळी आहेत पूर्ण पंचवीस वीस वीस पंचवीस जणांचा ग्रुप आहे.
ग्रुप आहे हा, बाजारवाड ग्रुप आहे आमचा.
तर आता ते तरी मला वाटत नाहीत मला भेटतील, तर त्यामधली हे दोन काही ना भेटली, पण त्यां आपण समजून जावा की ह्यांच्यामध्ये ते आपल्याला भेटले, साई भेटले.
हो हो हो
चला तर आता पालखीसोबत जायचं आहे. खूप मी लांब राहिलोय, तर खूप छान वाटलं तुमच्या तुमच्याशी बोलून.
खूप खूप ओम साईराम.
भेटत राहू आपण असेच.
चला,
हो नक्की नक्की
ओम साईराम.
काय ओम काय
साईराम.
पुढच्या वर्षी सुद्धा. आणि आता गॉड नोज आपण साईंची इच्छा असेल तर आपण पुढेही भेटू.
हो नक्की.
हो नक्की नक्की, शिर्डीपर्यंत भेट.
चला चला, ओम साईराम. मित्रांनो अशा प्रकारे दाभाड नाका येथे, भिवंडी रोड येथे दाभाड म्हणून नाका येते, तिकडे आता आम्ही पोहोचलो आहे. तर खूप लांब होतो. आता कसा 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 बसा मी हा पट्टा गाठला आहे. तर आता पहिला जाऊन पहिला आराम करायचा आहे, कारण चालायला काहीच थोडं पण होत नाही आहे. माझा गुडघा माझा फुल वाट लागली आहे माझ्या पायाची. तर आता फटाफट फटाफट जातो. मग आपली पूर्ण आपला जो ग्रुप आहे तो पूर्ण ऑलरेडी पोहोचला आहे तिकडे. मला तरी वाटतं अर्धा अर्धा पाऊण तास आधी पोहोचले असतील ते लोक. चला तर फटाफट फटाफट जातो आणि बघूया नाश्त्याला काय आहे. तुम्हाला दाखवतो नाश्त्याला काय आहे तिकडे. आपला ना सकाळचा नाश्त्याचा हॉल्ट आणि आता पोहोचलोय मी टायमावरती. आत्ता जस्ट पोहोचले आहेत सगळेजण मंडळी, मला तरी वाटतंय. जो तो थांबा आहे, जो नाश्त्याचा थांबा आहे तो इकडे आता आहे. आणि इथे आता आमचा नाश्ता हा आहे वडापाव. वडापाव नाही, फक्त वडे आहेत. तर वडे फटाफट खाऊया. सगळ्यांचं खाऊन झालंय, आपण पण थोडं खाऊन घेऊया. वडे खूप छान आहेत बनल्याने, वडे खूप छान बनले अशा प्रकारे, खूप मस्त आहे. मित्रांनो अशा प्रकारे नऊ एकतीस झाले आहेत आणि आपली पालखी निघाली आहे आपल्या नाश्त्याच्या हॉल्टवरून. सकाळ सकाळी जे आम्ही निघालेलो त्यानंतर खूप धावपळ झाली सगळ्यांची, अक्षरशः सगळ्यांची हालत बेकार झालेली. एवढे छोटे छोटे साई भक्त आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपले हे साई भक्त जे नेहमीप्रमाणे आपले पालखी घेत पुढच्या प्रवासासाठी सुरू झाले आहेत. सगळ्यांचा पोट भरला ना? हा, मग आता पालखी घ्यायची सगळ्यांनी. साईराम.
तू व्हिडिओ नको बनव, तू पण या पालखी जवळ.
आई, ते दाखव ना, मी दिसत नाही ना.
अरे दिसणार ना, बोल बोल.
साईराम.
साईराम, बस एवढंच बोलायचं होतं.
अशा प्रकारे आमचा जो मेन पट्टा होता, सकाळी नाश्त्याच्या हॉल्ट नंतर जो आम्ही निघतो तो त्याच्यानंतरचा जो पट्टा आहे तो आता हा वीट भट्टीचा. तर इकडून खूप हालत डाऊन होते सगळ्यांची, पण होतीच.
ऊन भरपूर आहे. आता वाजलेत किती? दहा वाजलेत तरी ऊन आहे भरपूर,
हां, दहा वाजून गेले ना ऑलमोस्ट, अकरा वाजायला आले. अकरा नंतर तर ऊन सगळ्यांना माहितीच आहे कसं
पण ऊन भरपूर आहे.
हालत बिलत डाऊन नाही आहे.
असतं.
सगळे स्प्राईट बीट पिऊन इथं खुश आहेत. बाबांच्या आशीर्वादाने सगळे चाललेले आहेत.
हे स्प्राईट पिऊन खुश आहे, आम्हाला कधी बोलवलं पण नाही.
मी आमच्या पालखीचं नाव म्हणजे मंडळाचं नाव आहे साईदत्त मित्र मंडळ, पण ते ऍक्च्युली कंसात असं लिहिलं नाही की साई स्प्राईट म्हणून.
ते तर ऑलरेडी मी सांगितलंय तुम्हाला.
सगळी पोरं स्प्राईट पिऊन खुश आहेत.
अरे कहना क्या चाहते हो?
प्रत्येक साई मंडळ जे पण आहेत, जे शिर्डी पदयात्रेला चालत जात आहेत, तर प्रत्येक मंडळामध्ये जे पाणी सेवक आहेत, पाणी सेवेसाठी जे सगळेजण आहेत, ते जे पण साई भक्त चालत आहेत, पदयात्रा करत आहेत, त्यांच्यासाठी ते सेवा करतात पाण्याची.
खूप चांगली सेवा असते पाण्याची पण.
आणि सगळ्यांची एवढी चांगली सेवा करतात ते, त्यांना खूप मानलं पाहिजे.
एवढ्या उन्हातून
एवढ्या उन्हात म्हणजे ते ते आम्ही चालतो पण ते पाणी, त्यांचं पाणी पुरवठा आहे, हा एक एक किलोमीटर ते लोक थांबून थांबून ते आपलं आम्हाला पाणी हा देतात, जबरदस्ती देतात.
एक एक किलोमीटर, दोन दोन किलोमीटरवर थांबतात ते लोक. जबरदस्ती देतात, जबरदस्ती पाणी पिया.
पण त्यांना आपल्याला माहिती असते की हा ह्यांना बरोबर तहान लागलेली असेल तर ते बरोबर त्या टायमाला थांबतात तिथे तेवढ्या तेवढ्या अंतरावर, आणि आम्हाला तेव्हा आमची ते लोक तहान जी असते ती भागवतात.
बरोबर त्या जागेवर थांबलेले असतात.
आणि ते नंतर आत्ता पोचलोय मी, सगळेजण ऑलरेडी पोचल्यात तिकडे हॉल्टवरती. दुपारचा जो हॉल्ट आहे फायनली पोचलो. आता खूप जरा आराम भेटेल, खूप गरमी आहे या हॉल्टला. हा आपला हॉल्ट. आणि हे बघा पंचा बांधून चालतोय मी, गुडघ्याची पूर्ण वाट लागली आहे माझ्या. जय साईनाथ, ओम साईराम. मंडळी आता आम्ही निघणार आहोत. दुपारचा हॉल्ट इथेच संपला आहे आणि आता वाजले किती आहे, साडेचार, साडेचार वाजले आहेत.
झोपलो नाहीत आम्ही अजिबात.
ऊन एवढं होतं ना, खरं सांगू तर फक्त गरम हवा, बाकी काहीच नाही.
हवा नुसती गरम हवा.
फक्त ऊन आणि फक्त गरम गरम वाफ, बस, बाकी काहीच नाही. आणि झोप कोणाचीच पूर्ण झाली नाही. आणि बघायला गेलं तर हे बघा, हे छोटी पोरं बघा बघा बघा, बस एवढंच येतं या लोकांना, बाकी काहीच येत नाही.
साईराम. हा बघ, हा टकले आहे.
बाकी काहीच नाही, फक्त साईराम बोलायचं, पुढे जायचं. हा, तर आता इथून जो आमचा प्रवास परत सुरू होतोय, दुपारचा जो आपला दुसऱ्या दिवसाचा जो दुपारचा हा हॉल्ट होता, त्यानंतर आपला हा प्रवास सुरू होतोय. आणि आता वाशिंग येईल, तर फेमस वडापाव, वाशिंगचा वडापाव. तर ही आपली जी मंडळी आहे ती आता सगळीजण आता तिकडे उभं राहून पट पटापट दोन तीन वडापाव तरी ठुसणार आहेत.
नाही नाही साईराम.
साईराम. हे आता नाही नाही कलिंगड कलिंगड खाल्लंय, कलिंगड बरोबर खाल्लंय, वडापाव बरोबर ठुसणार आहेत.
नाही, संध्याकाळी आपला नाश्ता करायचा ना. मी नाही खाल्लं. मी नाही खाल्लं.
नाही खाल्लं, काही हरकत नाही, आपण वडापाव खाऊ.
मी वडापाव भुगा.
पण वाशिंगचा तुम्हाला सांगतो, वाश वाशिंगचा वडापाव एवढा फेमस आहे तिकडे की आहे ना, तुम्ही वासानेच तो लगेच घ्यायला घ्यायला जाल, एवढा चांगला, एवढी चांगली टेस्ट असते ना त्याची. तुम्हाला तुम्ही गेल्या वर्षी पण मी सांगितलेलं तुम्हाला, तर यावर्षी सुद्धा तिकडे आम्ही खाणारच आहे. आता बघूया तिकडे आपले गावदेवी मित्रमंडळ भेटतात की नाही. गेल्या वेळी भेटलेले, यावेळी बघूया. चला मग, ओम साईराम.